नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज रेठरे धरण येथे भव्य दिव्य ओपनचं फडणवीस केसरी मैदान संपन्न झालं आहे. या मैदानात रती महारथी टॉपच्या नंदी मित्रांनो दाखल झाले होते. आणि मित्रांनो, आज गट क्रमांक 27मध्ये वडगाव मैदानातील 5 लाखाची मानकरी जोडी सम्राट आणि राजा घरचा साज मित्रांनो आज पाळणार होता. गट क्रमांक 27मध्ये मित्रांनो ही जोडी पळाली आणि खुल्ला असा गटपास केला आहे. मला वाटतं तास क्रमांक 2मध्ये 27 गट 27मध्ये गाडी पळाली आणि मित्रांनो तुफान स्पीड आहे या गाडीला. तसेच मित्रांनो आज टॉप पैरे आहेत. आज सेमीला इतक्या काटाकीर लढती होतील, प्रेक्षकांच्या डोळ्याचे पारणं फेडणाऱ्या मित्रांनो लढती आज आपल्याला बघायला भेटतील. आज मित्रांनो बकासूर आणि सर्जाचे मित्रांनो गटाला हार तरी परंतु पुढच्या मैदानात नक्कीच कमबॅक करतील. तसेच मायबे आणि पिस्टनला सुद्धा मित्रांनो चांगला स्पीड लागला आहे. कॉकटेल, पाकऱ्या, लखन, चिक्या असे टॉपचे पैरे मित्रांनो आज आपल्या या मैदानात दिसणार आहेत. तसेच नवीन चेहरेसुद्धा दिसणार आहेत. शिरसवडीच्या रायफलसोबत मित्रांनो मानगारकरांच्या वादळालासुद्धा जबरदस्त स्पीड लागला आहे. तर कशी वाटते व्हिडिओ? व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो. धन्यवाद.